हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. आणि आज दिवाळीनिमित्त किचन आवरायला काढलं आहे, कारण की आता लवकरच का काढलं, कारण की भरपूर जेवढं आवरलं तेवढं कमीच पडतं घरामध्ये. मग म्हणलं चला आजपासून स्टार्ट करू दिवाळीचं आवरायला, कारण की मग पाण्या पावसाचे दिवस आहे, कधी पाऊस राहतो कधी नाही. तर आज थोडासा पाऊस पण उघडला आहे आणि आज मग म्हटलं किचन आवरून घेऊ. कसं किचन आवरायचं, बेडरूम, दोन बेडरूम आहे ते आवरायची, हॉल आवरायची, स्वयंपाक खोली आवरायची, मग कपडे धुवायचे, गोधडे धुवायचे, भरपूर असं आवरायला लागतं दिवाळीला. एक महिना तर कमीच पडून जातो. तसं बी आता 22-23 तारखेला दिवाळी पण आहे. मग म्हटलं चला आवरायला स्टार्ट करू आणि मग आज फायनली स्टार्ट केलं आहे आवरायला. तर किचन आज आवरणार आहे. तर आणि सोनू ती भांडी सगळे पण काढून घेऊन राहिले किचनवरले. हे बघा, काही भांडे त्यांनी बाहेर पण घेतले आणि आता काही म्हणजे सगळेचे सगळं पूर्ण किचन खाली करायची ही रूम आणि सगळं झटकून काढायचं आहे, धुवून काढायची ही रूम. आणि सुट्टी पण आहे आज आणू सोनूला, आज रविवार पण आहे. कसं एक जण बाळालाच सांभाळायला माणूस लागतं, तर त्यामुळे म्हटलं चला आज आणून ते आहे ना, तर किचन आवरून घेऊ, कारण की तिला बघून एवढं करायचं म्हणले मग सगळं हँडल नाही होतं, एक जण बाळापाशी पण थांबावं लागतं. आणि तर सुरुवात केली आता किचन आवरायला. तर जेवण खाऊन आताच झाले आमचे आणि आता 11, 11:30 वाजले आणि आता सगळं क्लीन करायचं आहे किचन. सगळे भांडे काढले, भांडे बाहेर काढायचे, तर एक एक बाहेर घेते आणि हे बघा बाहेर पण भरपूर असे भांडे काढलेले आहे, काही ठेवून पण दिलेले ते पण काढावं लागेल घासायला. दिवाणमध्ये ठेवून दिले काही भांडे. तर दिवाळीचं जेवढं आवरायचं म्हणलं तेवढं कमीच पडतं आहे ना अनु सोनू? त्याच्यामुळे म्हटलं चला पाणी पावसाचे पण दिवस आहे, पाऊस तर काय उघडायचं नावच घेत नाही, त्यामुळे म्हणलं आज थोडंसं उघडलंय तर आज किचन आवरून घेऊ म्हणलं. तर आता मिस्टरांकडून वरून वरले पण काही भांडी काढून घ्यावं लागेल. तर अनुवरती चढलाय, आता झाडून घेत आहे ना अनु? जाळे जुळे झटकते, चांगले झटकून बिटकून घ्या. तर सगळे भांडे बाहेर घेतले आणि पूर्ण घरच खाली झालं आहे ना आता, रिकामं रिकामं. जाळे जुळे चांगले झटकून घ्या. आणि हे बघा इकडे सगळे भांडे काढलेली, किती भांडे, जेवढे काढले तेवढे कमीच आहे. एवढे भांडे आता एवढे क्लीन करायचे. इकडे पण आहे काही. सोनू बी लागले का तुम्ही? आले मी पण. तर सोनू घासून देते आणि मी धुते परत. सोनू थकल्या का मी घासून देणार आहे ना सोनू? ती मस्त आणि ती पण काम आवरून देते. तिला जाळीत टाकलं का मस्त खेळते ती पण. आ हा, कुठे रे पिल्लू? पिल्लूनं जाळी पण तोडली आहे, बोट घालून डायरेक्ट जाळी तोडून टाकली. आता जाळीमध्ये पण राहणार नाही आता ती काही दिवसांनी, आहे ना बाबू? जाळीत पण राहणार नाही म्हणा मी. आ अंगावरलं लगेच फेकून दिलं तिनं, अंगावरलं लगेच काढून टाकलं. हा, हे पिल्लूने अंगावरलं काढून टाकलं. कशी करती ती.
खेळती ती तोपर्यंत आवरून घेतो. खेळा पिल्लू, मस्त खेळती ती, काही रडत नाही आहे. तर सोनून मी बाहेरच आवरीत होती ना, त्यावेळेस आणून ना इली स्टाईलची फरशी घासली सगळी पण किचनची, आणि किचन पण क्लीन केलं आहे. रॅक पण पुसलं आहे आणि फ्रीजमधलं पण सगळं साहित्य काढले, म्हणजे कप्पे काढले फ्रीजमधले पण. फ्रीज पुसायचं राहिलेलं आहे फक्त. तर काही भांडे झाले घासून, काही राहिलेले आहे. हे बघा, एवढे झाले घासून, तरी अजून बरेच भांडे बाकी आहे. एवढे झाले घासून. तर अजून एवढे डब्बे राहिलेले आहे, अजून डब्बे आणि हंडी राहिलेली काही. एवढे डब्बे सगळे राहिलेले घासायचे. तर आता 5 वाजले आणि सगळं पण आवरून झाले. रॅक पण धुवून काढल्या होत्या, तर त्या पण आवरून झाले आणि त्या पण व्यवस्थित त्यांच्या त्यांच्या जागेवरती लावल्या आहे. आणि आता सगळंच आवरून झालं आहे, भांडे पण बाहेर आवरून झाले. इकडे डब्बे घासून ठेवले काही, ते पण आतमध्ये आणून ठेवले, कारण की अचानक पाऊस येऊ शकतो. इकडं पण काही डब्बे ठेवलेले घासून आणि बघा इकडं काही भांडे. तर एवढे भांडे होते, तर सगळे पण घासले. तर आता हे सगळे पण आतमध्ये लावून द्यायचे रॅकवरती. तर 7:30, 7:45 वाजले आणि सगळे सामान आतमध्ये घेतलं होतं मगाशीच. तर म्हटलं चला थोडीशी व्हिडिओ घेऊ. तर सकाळपासून आज किचन आवरीत होतं, तर किचन पूर्ण क्लीन करून झालं आहे. तर अशा पद्धतीने आवरले, कारण की आता दिवाळी पण जवळच आली आहे आणि दसरा, गुरुवारी दसरा आहे. आणि मग म्हटलं चला दसरा झाल्यावर दिवाळी काय 15 दिवसावरच राहते, मग त्यामुळे मग पटपट आवरून घ्यायचं आहे सगळे. पण आता आज किचन क्लीन केलं, उद्या तिकडले रूम आवरावं लागतील, बेडरूम आवरावं लागतील. तर हे असं पूर्ण क्लीन केलं आहे किचन पण.